हाय, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात तुळशीचं लग्न. तर चला बघूया. ही बघा तयारी,
रांगोळी वगैरे काढली.
तयारी झालेली आहे, रांगोळी बिंगोळी काढलेली आहे.
तुळशी लग्न.
तुळशीच्या लग्नाचे हे अक्षत आहेत.
राम राम मंडळी.
आणि हा फराळ आहे म्हणा,
राम राम.
हा फराळ सांग हातात घे काठी
अंतरपाट नाही मिळत.
हाय रुखवत,
लग्नाचा तुळशीच्या.
हे बघा चकली आहे, चिवडा आहे, हा बघा हा पण आहे, लाडू पण आहे, शंकरपाळी पण आहे आपल्या इथे, आणि करंजी पण आहे. बघा
ते ना मग काय कागद म्हणजे लुंगीसारखं दिसतंय.
आ पॉश.
हा हा
हा गरम पाणी.
हा, गरम पाणी. उष्णोदक स्नानं समर्पयामि.
आता तयारी चालू झालेली आहे.
हा,
ब्राह्मण काका आलेले आहेत,
ते त्याच्यात ठेव.
आमच्या आत्या पण आलेल्या आहेत तिकडं,
आजोबा बसलेले आहे,
आजोबा आहेत,
सर्व अलंकार
आजी आहे बोल, आजी आहे बोल.
दीदी पूजा दीदी आहे, आजी आहे,
हा मग हा
आजी बसलेली आहे.
अरे यांच्या बघ दोन तो होई.
तर
ए धनू कुठे गेली करवली? धनुले म्हणा ये.
इथे रांगोळी काढलेली आहे.
आणि कोण ठरेल?
मुंडावळे का?
आलो आलो.
धनू दे, भाऊ दे.
असून दे, चल.
इथं तुम्ही बघत आहात तुळशीचं लग्न चालू झालेलं आहे.
बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणि तं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. शुभ पारिजात शिवा धन्वंतरे अंतरी चंद्रमा गावो काम सुधा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्व सप्तमुखो विषं हरिधनु शंखो मृत चाम्बुदे रत्नानीह चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान। शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका चित्रावेत्रवती महासुरनदी ख्याता चया गण्डकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान।
ए तुम्ही खाली या. खाली या. अरे खाली या. या इकडं अंगणात मांडवात या. मांडवात या हो.
मोठे दोन कवी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकशु लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो। यात सदा मंगलम शुभमंगल साती समीप नवरा घेऊन या वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवर उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्तिनन्तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते त्रिगुणं स्मरामि।
थोडे थोडे टाकायचे असतात, एवढं नाही टाकायचे.
सावधान अतिसमीप सावधान अत्यंत सावधान शुभलग्न सावधान। ते हे ना दुसरं.
हे उपदा ठेवा इकडं. काही थांब काही.
दीप.
पेपरचं तुकडं ना एक नाही पेपर. दे एक. अशी हे होणार आहे ना. ए, प्लास्टिकची पिशवी दे ग. ए, प्लास्टिकची पिशवी.
व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye.
बरे आहेत ना?